नमस्कार, बालमित्रमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण संक्रांतीसाठी सुंदर असे वीस मराठी उखाणे बघणार आहोत. हे उखाणे लेटेस्ट आणि खूप खूप सुंदर आहेत. तर चला मग सुरुवात करूयात. पहिला उखाणा आहे, तिळगुळ घेण्यासाठी सर्वजण झाले गोळा. तिळगुळ घेण्यासाठी सर्वजण झाले गोळा, रावांचे प्रेम लाख रुपये तोळा. दुसरा उखाणा आहे, तिळासोबत गुळाचा गोडवा किती छान. तिळासोबत गुळाचा गोडवा किती छान, रावांचे नाव घेऊन देते संक्रांतीचे वाण. तिसरा उखाणा आहे, तिळगुळाच्या देवी घेवीने नात्यात वाढते गोडी. तिळगुळाच्या देवी घेवीने नात्यात वाढते गोडी, रावांची आणि माझी अखंड राहो जोडी. चौथा उखाणा आहे, सण पहिला मकर संक्रांतीचा, सण पहिला मकर संक्रांतीचा, मान हळदी कुंकवाचा, मान सुवासिनीचा आणि रावांचा आणि माझा जोडा राहो साता जन्माचा. पाचवा उखाणा आहे, संक्रांतीला लुटावे तिळगुळाचे वाण. संक्रांतीला लुटावे तिळगुळाचे वाण, राव रावांमुळे मिळाला मला सौभाग्याचा मान. सहावा उखाणा आहे, सासू आहे प्रेमळ नणंद आहे हौशी. सासू आहे प्रेमळ नणंद आहे हौशी, रावांचे नाव घेते संक्रांतीच्या दिवशी. सातवा उखाणा आहे, मोत्याची माळ सोन्याचा साज. मोत्याची माळ सोन्याचा साज, रावांचं नाव घेते मकर संक्रांतीचा सण आहे आज. आठवा उखाणा आहे, सात समुद्राच्या पलीकडे चाले राधा कृष्णाचा खेळ. सात समुद्राच्या पलीकडे चाले राधा कृष्णाचा खेळ, रावांचं नाव घ्यायला झाली संध्याकाळची वेळ. नववा उखाणा आहे, तिळगुळ घ्या गोड गोड बोला. तिळगुळ घ्या गोड गोड बोला, रावांचे नाव घेते सर्वांनी कान आणि डोळे खोला.
दहावा उखाणा आहे, मराठमोळे सण मराठमोळे सण आहेत किती छान, रावांची पत्नी असण्याचा मला मिळाला मान. अकरावा उखाणा आहे, हिऱ्याची अंगठी चांदीचे पैंजण, हिऱ्याची अंगठी चांदीचे पैंजण, रावांचे नाव घेत आहे ऐका गुपचूप सारेजण. बारावा उखाणा आहे, एका आठवड्यात दिवस असतात सात, एका आठवड्यात दिवस असतात सात, रावांचे नाव घेते आज आहे मकर संक्रांत. तेरावा उखाणा आहे, कोल्हापूरचा चिवडा लोणावळ्याची चिक्की, कोल्हापूरचा चिवडा लोणावळ्याची चिक्की, रावासमोर सर्व दुनिया फिकी. चौदावा उखाणा आहे, पित्याचे कर्तव्य संपले झाली माझ्या कर्तव्याची सुरुवात, पित्याचे कर्तव्य संपले झाली माझ्या कर्तव्याला सुरुवात, रावांची सोबत लाभो माझ्या भावी जीवनात. पंधरावा उखाणा आहे, सोन्याचे मंगळसूत्र सोनारांनी घडवले, सोन्याचे मंगळसूत्र सोनारांनी घडवले, रावांच्या नावासाठी मैत्रिणींनी अडवले. सोळावा उखाणा आहे, मंगळसूत्रात शोभून दिसतात काळे मणी, मंगळसूत्रात शोभून दिसतात काळे मणी, राव माझ्या सौभाग्याचे धनी. सतरावा उखाणा आहे, देवीच्या मंदिराला सोन्याचा कळस, देवीच्या मंदिराला सोन्याचा कळस, राव आहेत सर्वांपेक्षा सरस. अठरावा उखाणा आहे, आयुष्याच्या सागरात आयुष्याच्या सागरात पाटलांची नौका, रावांचे नाव घेते लक्ष देऊन ऐका. एकोणीसावा उखाणा आहे, दत्ताला प्रिय गाय महादेवाला प्रिय नंदी, दत्ताला प्रिय गाय महादेवाला प्रिय नंदी, रावांच्या संसारात आहे मी खूप आनंदी. आणि शेवटचा म्हणजेच विसावा उखाणा आहे, पावसाच्या पहिल्या सरीसाठी झुरते चातक पक्षाची काया. पावसाच्या पहिल्या सरीसाठी झुरते चातक पक्षाची काया. रावांच्यामुळे मिळाली आईवडिलांच्या रूपात सासू सासऱ्यांची माया. धन्यवाद मित्रांनो. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. आपण पुन्हा भेटू अशाच नव्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.